नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असं मी नेहमीच म्हणत असतो, पण आता युवाक्रांती न्यूजच्या परिवारामध्ये एका नव्या पाहुण्याचं आगमन झाले. आपण त्यांचा परिचय करून घेऊया. आपला परिचय?
नमस्कार, मी सरिता पांडे कुलकर्णी.
सरिता पांडे यांच्यासोबत माझा तेवीस तारखेला, तेवीस एप्रिलला विवाह झालेला आहे आणि यानंतर तुम्हाला युवाक्रांती न्यूजच्या माध्यमातून सरिता पांडे कुलकर्णी या देखील बातम्यांच्या अपडेट देणार आहे. त्यामुळे पाहत राहा Yuvakranti News Network. आणि नांदेड आणि हिंगोली जिल्ह्या जिल्ह्यावर आमची करडी नजर असणार आहे आणि हिंगोली नांदेड जिल्ह्यातील अ, बातम्या, मनोरंजन आणि बरीच काही माहिती जी आहे ती युवाक्रांती न्यूजच्या प्लॅटफॉर्मद्वारे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. धन्यवाद.